नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जाऊ दे अशी मी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा बघा माझी किती सुंदर झाली आहे. तुम्हाला नक्की आवडली तर सांगा मला कमेंटमध्ये. तसेच बाहेरचे उंबरठा पूजन, दारात रांगोळी काढणे, इतकी सकाळची सगळी कामे आवरलेली आहेत. आता मुले शाळेला जाणार आहेत, त्याच्यामुळे डब्याची तयारी मला करायला लागणार आहे. तिथून पुढे मुलांच्या डब्याची तयारी करायला लागते. दोघेही 10:30ला बरोबर शाळेला बाहेर पडतात. आज मुलांच्या डब्यासाठी मी कोबीची भाजी आणि चपाती असे बनवले होते. सकाळचे माझ्या घरात कोवळे ऊन किती छान येते बघा मैत्रिणी, त्यामुळे खूप भारी वाटते. काम करण्यासाठी अजिबात कंटाळा येत नाही. आता कोबीची भाजी करून मी चपातीच्या तयारीला लागलेली आहे. मुले शाळेला गेल्यानंतर मी आता आमटी बनवत आहे. मी आज आमटीमध्ये वरण्याची आमटी केलेली आहे आणि भात. आज दुपारच्या जेवणामध्ये कोबीची भाजी, वरण्याची आमटी, भाकरी आणि भात. मुलांच्या डब्याला चपातीही करायला लागतात मला. त्याच्यानंतर संध्याकाळचे 5 वाजलेले होते. थोडासा चहा घेतला, बसले आणि मग कामाला लागले.
आज संध्याकाळच्या जेवणामध्ये शेवग्याच्या शेंगाची आमटी, मटकीची उसळ, भात आणि भाकरी असं जेवण बनवले होते. माझा रात्रीचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि मी इथेच व्हिडिओचा एंड करते मैत्रिणींनो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू अशाच उद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत शुभरात्री.